नमस्कार, मी मनीष अग्रवाल. आपण पाहत आहात Rajnishtha न्यूज यूट्यूब चॅनलवर. आज आपण विभागीय आयुक्त कार्यालय येथे कंडारी अंबड ते आंतरवाली टेंभी शिव मातोश्री पानंद रस्त्याच्या बाबतीत दिलेली तक्रार स्थानिक अ, घनसावंगी तालुक्यातील रहिवासी अ, तात्यासाहेब कळम हे एक शेतकरी असून त्यांच्या शेतामध्ये येणाऱ्या रस्त्यामध्ये रस्त्याचे अ, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना रस योजनेतून निकृष्ट रस्त्याचे बांध रस्त्याचे काम करण्यात येत आहे. यासाठी वेळोवेळी त्यांनी पाठपुरावा केलेला आहे, पत्रव्यवहार केलेला आहे आणि मागच्या सहा महिन्यापासून नियमित पाठपुरावा करत असून आज ते ते काल ते दहा तारखेपासून दहा जूनपासून विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. तर त्यांची काय मुख्य मागणी आहे आणि त्यांची याबाबतीत काय म्हणणे आहे आणि संबंधित प्रशासन कार्यालयाकडून, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून, जिल्हाधिकारी कार्यालय जालना आणि छत्रपती विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून कोणती कारवाई करण्यात आली आहे याबाबत आपण सं संबंधित तक्रारदार शेतकरी तात्यासाहेब कळम यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर कळम साहेब, मी आपण Rajnishtha न्यूजला एक सांगा की आपली मागणी काय आहे?
प्रथम मुद्दा, कंडारी अंबड ते अंतरवाली टेंभी शिव रस्ता मातोश्री पांदन रस्ता योजनेच्या कामातून चालू आहे. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून काम चालू आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम घनसावंगी पंचायत समिती अंतर्गत हे एम आर ई मधून काम चालू आहे. त्या कामाच्या चौकशीसाठी मी प्रथम पहिला अर्ज दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस आणि आज उपोषणाची तारीख अकरा सहा अकरा जून चोवीस म्हणजे जवळपास सहा महिन्यापासून पाठपुरावा अधिकाऱ्यांची, हे भ्रष्टाचारी अधिकारी टोलम टोलीचा शिवाय दुसरा कुठलाही काही करायला मार्ग नाही. म्हणून या न्याय हक्काच्या मागणीसाठी मी छत्रपती संभाजीनगर आयुक्त कार्यालय इथं उपोषण करत आहे आणि मला न्याय मिळाल्याशिवाय, माझ्या स्वतःच्या शेतात जाणारा रस्ता असल्यामुळे मला न्याय मिळाल्याशिवाय मी इथून उपोषण कर न्याय मिळाल्याशिवाय उठणार नाही.
आपण याबाबत प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रार केलेली आहे. याबाबत संबंधित जिल्हा परिषदेकडून कोणती कारवाई करण्यात आली?
जिल्हा जिल्हा परिषदेकडून अगोदर पंचायत समिती जाफराबाद इथले बीडीओ नेमले होते. परत त्यांनी इलेक्शनचं कारण दाखवून, आचारसंहितेचं कारण दाखवून त्यांना कॅन्सल करून परत त्यांनी पण मंठा पंचायत समितीचे बीडीओ तेथीलच विस्तार अधिकारी जालन्याचे सुगंधे व मष्टा मंठा पंचायत समितीचे तांत्रिक सहाय्यक महेश बोराडे हेच स्वतः लाचलुचपत खात्यात लाच लाच घेताना बरबटले, पकडले गेले. यांचाही पंचनामा झाला. आणि तसे लोक जर थातूर मातूर चौकशीला बरं चौकशी करायची जर म्हणलं त्यांनी पत्र काढणं आवश्यक होतं, तसं पत्रही नाही काढलं. अशी कुठली चौकशी करणार? हे काहीतरी बोगस खाबुगिरी कार्यक्रम चालला आहे यांचा.
आप, आपलं काय म्हणणं आहे यावर?
विभागीय स्तरावर चौकशी करून, विभागीय छत्रपती संभाजीनगर विभागीय स्तरावरून चौकशी करून दोषी विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी ही माझी मागणी.
आपण कारवाई तर सांगितलं, परंतु अर्जामध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
फौजदारी गुन्ह्याची तर माझी लेखीच मागणी आहे ना, त्याच्यात तर काही विशेष नाही. आणि चौकशी करून दोषी विरुद्ध फौजदारी कारवाई झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणारच नाहीये.
अजून किती दिवस आपलं उपोषण चालू शकतं?
आमरण उपोषण माझं कुठपर्यंतही चालू शकतं, त्याला मर्यादा नाही. मी जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालू राहील.
विभागीय आयुक्त कार्यालयाकडून कोणती कारवाई करण्यात येत आहे किंवा आपल्याला अपेक्षित काय आहे? विभागीय आयुक्त कार्यालय आपली ही कारवाई कधीपर्यंत करेल अशी अपेक्षा आहे?
सध्या विभागीय उप विभागीय आयुक्त कार्यालयातील उप आयुक्त रोजगार हमी योजना हे सध्या शासकीय दौऱ्यावर गेलेले आहेत असं समजलं. ते आल्याच्या नंतर काय कारवाई होईल ते त्या संदर्भातलं कळलं.
आपण आताच कंडारी अंबड ते अंतरवाली टेंभी शिव मा मातोश्री पानंद रस्त्याच्या भ्रष्टाचाराबाबत तात्यासाहेब कळम यांच्याकडून माहिती घेतली. आता ही विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे दुसरे उपोषण काल दहा जून दोन हजार चोवीस पासून सोमवारपासून सुनील सुदामराव तायडे सरपंच दैठणा तालुका तालुका पर परतूर यांचे उपोषण सुरू आहे. त्याबाबत त्यांच्याकडून माहिती घेऊ. हे उपोषण आपले कशासाठी चालू आहे?
हे म्हणजे बीडीओचा मनमानी कारभार चालू आहे. आमचे गट विकास अधिकारी प्रशांत रोहनकर हे जाणून बुजून मला त्रास देत आहेत. माझ्या ग्रामपंचायत माझ्या खोट्या चौकशा लादून विस्तार अधिकाऱ्याला दाब दब दाब दाब टाकून हे त्यांच्याकडून सह्या करून अहवाल पाठवून द्यायला लागलेत काही पण खोटा माझा ग्रामपंचायतचा पूर्ण ग्रामपंचायत एकोणचाळीस एक कलम सारख्या पण ते हे करायला तयार आहेत. आणि माझ्यावर मला त्यांनी जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. तीनशे त्रेपन्न, तीनशे चोपन्न, तीनशे त्र्याहत्तर सारखे गुन्हे तुझ्यावर खोटे नोंदवू असं मला त्यांनी धमक्या दिलेल्या आहेत.
या धमक्या देण्याचं कारण काय आहे विशेष?
त्यांना मी म्हणलो होतं, साहेब तुम्ही वर्ग तीनचे अधिकारी आहेत, तुम्हाला म्हणजे पदभार घेता येत नाही हा.
कोणतं पदभार?
अं, गट विकास अधिकारी.
अच्छा,
हा, वर्ग वर्ग एकचा प्रशांत रोहनकर हे वर्ग तीनचे आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांच्यावर एम आर चा मंठा तालुक्यातील मोठमोठे घोटाळे आहेत त्यांच्यावर. सध्या विभागीय आयुक्तालयाकडे त्यांची चौकशी चालू आहे आणि ते चौकशी असताना जी आर मध्ये जी आरच आहे तसा की ज्याची चौकशी चालू आहे त्यांना पदभार देता येत नाही. अ वर्ग एक असो किंवा वर्ग दोन असो, हा तर वर्ग तीनचा आहे, म्हणजे हा वर्ग तीनचा असून तो त्या याच्यावर बसला,
वर्ग एक.
वर्ग एक वर बसला. आणि विशेष म्हणजे या माणसाची चौकशी चालू आहे, म्हणजे दोन्ही जी आर मध्ये हा माणूस परिपक्व नाही.
विभागीय चौकशी चालू असल्याने अकार्यकारी पदावर ठेवता येतं. कार्यकारी पद आहे पंचायत समितीचं, गटविकास अधिकारी पंचायत समिती परतूरचं कार्यकारी पद आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो सर. हा, आणि मी त्यांना विचारायला गेलो असता मी आमच्या जालना जिल्ह्याच्या शिव वर्षा मीना यांना विचारायला गेल्याच्या नंतर त्या म्हणल्या त्या म्हणले काय नाही करता येतं तेवढं आम्हाला अधिकार आहे. आणि मी त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर ते म्हणले की मी शिव मॅडमला पाच लाख रुपये दिले, गट विकास अधिकारी होण्यासाठी पाच लाख रुपये दिलेत आणि मी दोनशे शेततळे घेतले दिले, ते मी दहा दहा हजार प्रत्येक शेतकऱ्याकडून घेतो शेततळ्याचे, आणि त्यातले ऐंशी टक्के पैसे हे मला राजकीय पुढाऱ्याला आणि शिव मॅडमला द्यावं लागते, आणि बाकीचे फक्त वीसच टक्के माझ्याकडे राहते. तुला काय करायचं तर कर, माझं काम पैसे घ्यायचं आणि काम करायचं, मी आलोच म्हणे पैसे कमवण्यासाठी.
नाही, पण त्यांनी तुम्ही इथं तक्रारीत दिलंय की ग्रामपंचायतचे रेकॉर्ड गहाळ केले, तर ते कोणते रेकॉर्ड गहाळ केले?
हो, ते बी केले ना. माझे पूर्ण ग्रामपंचायतच रेकॉर्ड गाळे, आठ आठ पासून तर पूर्ण पूर्ण रेकॉर्ड काहीच ठेवलं नाही मला, एम बी नाही काही नाही, फक्त चौकशा लावण्यासाठी आणि मला त्रास देण्यासाठी. माझ्या बंधाऱ्याचे पैसे येऊन जवळपास पंधरा दिवस सॉरी चार जवळपास दोन महिने झाले, चार जूनला पैसे आलेले आहेत माझे. तेव्हापासून माझ्या ग्रामपंचायतचं त्यांनी पेमेंट केलेलं नाही. ग्रामसेवक आमच्या गावावर महिना महिना येऊ देत नाही तो, कारण आमच्या माघारी ग्रामसेवक त्यांनी त्यांच्या मनासारखाच घेतलेला आहे ना. ते मला दहा टक्क्याने ऑडिटचे पैसे मागत होते, <coughs> वादच याच्याहून झालेला आहे आमचा दहा टक्क्याहून विशेष म्हणजे.
मग तुम्ही किती टक्के द्यायला तयार होते?
मी पैसे देऊ शकत नव्हतो, कारण लोकांनी काम केलं, आम्ही ज्यांच्याकडून काम करून घेतलं त्यांचे ज्यांनी मटेरियल पुरवलं त्यांना आम्हाला पैसे देणे ना, मी कुठून पैसे देऊ त्यांना? माझ्या माझा काय लाभ आहे त्याच्यात? मी टक्केवारी घेतली तर मी समोर टक्केवारी कशी देणार आहे, कोणत्या बेसवर देणार आहे?
मग मुख्य मागणी काय आहे तुमची?
मुख्य म्हणजे विस्तार अधिकारीचं निलंबन आणि गट विकास अधिकारी जो आता सध्या आहे प्रशांत रोहनकर यांचं निलंबन व्हायला पाहिजे.
मग आता विभागीय आयुक्त कार्यालय पंचायत विभागाचं काय म्हणणं आहे याच्यावर?
यांचं म्हणणं होतं आम्ही करतो, पत्र पाठवलं, पण मी उठणार नाही इथून, जोपर्यंत त्यांचं निलंबन होत नाही तोपर्यंत मी जागा सोडणार नाही. मी इथं जागेवर जरी मेलो तरी घोर नाही, उपाशी राहून असाच राहील.
मला काय अपेक्षा, किती दिवसात ही कारवाई होईल?
माझी तर अपेक्षा माझ्या मरणाच्या अगोदर व्हायला पाहिजे. आठ दहा दिवस म्हणजे मी जाण्याच्या अगोदर करावं साहेबांनी, माझं हे म्हणणं आहे. कारण दोन दिवस झाले आमच्याकडे काही कोणी अजून आलेलं नाही.
तुम्ही कारवाई जर झाली तर तुमचं उपोषण होऊन संपून जाईल आणि मग तुमचं जी इच्छा आहे समजा ती उपोषणामध्ये माझं मरण जरी आलं तरी मी ते करणार, मग हे अपूर्ण राहून जाईल.
हो. नाही नाही, अपूर्ण कसं राहील? त्याला हे तर होईल ना, कोण ना कोणतरी वाली भेटेल ना पुन्हा. असं कसं? संघर्ष करणं गुन्हा नाही साहेब. जर आपल्या अन्याय होत असेल तर आपल्याला संघर्षच करावा लागेल.
तर आपण दुसरे उपोषण होते दैठणा खुर्द येथील सरपंच सुनील तायडे यांचे यांच्या बाब यांची आपण थोडीशी मुलाखत घेतलेली आहे. या मुलाखतीत त्यांनी जो जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत इथे उपोषणास बसण्याची तयारी दर्शवलेली आहे. तर पंचायत विभाग, विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यावर काय कारवाई करते यासाठी दैठणा खुर्दचे ग्रामस्थ नजर ठेवून आहेत. धन्यवाद. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता चालू असल्यामुळे विभागीय आयुक्त कार्यालय किंवा जिल्हा अधिकारी कार्यालय किंवा कुठल्याच शासकीय यंत्रणा कार्यालयासमोर उपोषणास बसणे हे कायद्याने गुन्हा होते. जसेच आचारसंहिता संपली आणि आठ तारखे चार तारखेला जसंच निवडणुकीचा निर्णय लागला आणि सहा आठ तारखेला पंतप्रधान मोदी यांनी शपथ घेतली, तसेच दहा तारखेपासून विभागीय आयुक्त कार्यालयावर तिसरा तिसरे उपोषण लागलेले आहे दहा जून दोन हजार चोवीस रोजी. तर इथे सखाराम कडाजी भोजने आणि अण्णासाहेब शंकरराव कदम हे मौजे कोठी शिवारातील ग्रामपंचायत अंतर्गत महात्मा गांधी रोजगार हमी मध्ये चालू असलेल्या विहिरीचे काम मजुरीने मजुराने मजुरीने न करता यंत्रणे यंत्रणेमार्फत म्हणजे जेसीबीने चालू आहे. यामुळे मजुरांची मोलमजूर काम करणाऱ्या मजुरांची मजुरी बुडत आहे. म्हणून मौजे को कवठी शिवारातील ग्रामपंचायत ग्रामपंचायतचे स्थानिक रहिवासी ही सखाराम भोजने आणि अण्णासाहेब कदम हे उपोषणास बसलेले आहे. त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर आपण आपलं काय म्हणणं आहे याबाबत?
आपलं एकच म्हणणं आहे, या विहिरीसाठी ग्रामपंचायतनं कुठलीही ग्रामसभा न बोलावता त्या विहिरीबद्दल त्यांनी ठराव घेतले. ठराव घेऊन त्यांनी कमीत कमी ते चाळीस एक लोकाला पन्नास एक लोकांचे ठराव घेतले आणि पंचायत समितीला प्रस्ताव दाखल केले. आणि ज्या ठराव घेतले त्या लोकांकडून त्यांच्याकडून प्रत्येकी पस्तीस ते पस्तीस हजार रुपये त्या गाव ग्रामपंचायतीने त्या लोकांकडून घेतले. घेतल्याच्या नंतर समजा मी एक ग्रामपंचायत सदस्याचे मला माहीत झालं की बाबा मला मला काही माझ्या लोकांनी मला म्हणू लागले की बाबा आम्हाला काही ग्रामपंचायत ठराव पाहिजे होते, तर तुम्ही आम्हाला बघा, आमच्यासाठी प्रयत्न करा. मी त्यांना म्हणलं की बाबा तुम्ही ग्रामपंचायत जा, सरपंचाला बोला किंवा ग्रामसेवकला बोला. ते म्हणे आम्ही गेलो पण ते सर्व आम्हाला नाही म्हणलं. नाही म्हणल्यानंतर मग मी त्या ग्रामसेवकला बोललो. ग्रामसेवकला बोलल्याच्या नंतर ग्रामसेवक मला म्हणे बाबा तुम्ही सरपंचाकडे जा. मी म्हणलं मी ग्रामपंचायत सदस्य आहे, मी सरपंचाकडे जाऊ शकत नाही, मी मला अधिकार आहे म्हणलं मला बोलण्याचा आणि ठराव घेण्याचा. तर त्यांनी मला त्या लोकाला ठराव दिल्याच्या नंतर कमीत कमी आठ ते दहा दिवसांनी नंतर ठराव दिले. ठराव दिल्याच्या नंतर थोडीफार लगेच आचारसंहितेचा विषय म्हणजे दिवस जवळ येऊ लागले होते, तर त्याच्यात दिले मला त्यांनी. त्यांनी ठराव दिल्याच्या नंतर लगेच आमच्याकडून त्या व्यक्ती कोणत्या ठराव लाभार्थी त्याच्याकडून लगेच एका एका माणसाकडून त्यांनी दोन दोन हजार रुपये मागितले. त्या लोकांनी बी दोन हजार रुपये त्या ग्रामसेवकला दिले आणि ठराव घेतले. ठराव घेतल्याच्या नंतर आम्ही प्रस्ताव पंचायत समितीला दाखल केले. चार पाच दिवसात समजा आचारसंहिता लागली होती, त्या दोन तीन दिवसात आम्ही तिथे पंचायत समितीला ठराव दाखल केले. तिथून लगेच त्या ठराव दाखल केलेले असताना आमचे ठराव न मंजूर होण्यासाठी त्या पंचायत समितीचा जे आवक जावकला जे विभागामध्ये जे कर्मचारी असतो त्या कर्मचाऱ्याचे संगनमत करून यांनी लगेच ते गावातल्या लोकांनी किंवा सरपंचांनी कोणी ते ठराव पळले आणि नंतर ते ठराव आमच्या तिथं काही पुन्हा आम्ही गेलो ठराव बघण्यासाठी, ते आमचे मंजूर करण्यासाठी तिथं काही ठराव सापडले, ते प्रस्ताव सापडले नाही. तर मग मी त्या बीडीओकडे गेलो तर ते म्हणते तुमचे बघा म्हणजे तिथं असते, तिथं काही आम्हाला सापडले. नंतर विषय माहिती मिळाली की बाबा ठराव ह्या अशा असे विषय ह्या ठरावाचा झालेला आहे. तर मग त्याच्यात पुन्हा पुढं काहीच झालेलं नाही, ते आमचे काही त्यांनी ते मंजूर झालेलं नाही, काय नाही काय नाही.
पण तो ठराव आणि भ्रष्टाचार हा विषय आपला वेगळा आहे, परंतु विहिरीच्या कामामध्ये मजुराकडून काम न करता जेसीबीने यंत्रणेने काम करून घेण्यात येत आहे अशी तुमची तक्रारीत मागणी आहे.
त्याला विषय एकच आहे, त्याच्या त्याला फक्त एकच आमचं म्हणणं आहे ना, शेवटी आमच्याच नाही तर शेवटी तुम्ही आम्ही कुठली तरी चूक काढणारच ना आमच्या, कारण त्यांना अगोदर म्हणलं होतं हे आम्हाला कुठलीही कोणतेही तुम्ही कशाने करा, आम्हाला काही घेणं नाही. जे काही दहा लोक जसे तुम्ही चाळीस लोकांचं केलं तसे हे दहा लोकांच्या बी करा ना. हा, यांना सोडून तुम्ही जर ते करायचं असेल तर मग त्याच्यात तक्रारी होणारच.
नाही, आता चाळीस लोकांचं जे आहे तर त्यांनी ते पैसे घेऊन गेले, म्हणजे आता ह्या दहा लोकांचंही तसं करा म्हणजे त्यांचेही पैसे घेऊन करा असं तुमचं म्हणणं आहे.
हा, पैसे घेऊन विषय नाही ना. त्या लोकांनी समजा यांना जर त्या लोकांनी समाविष्ट करून घेतला असतं तर पैसे देण्याचा विषय आम्हाला माहीतच झाला नसता ना. बीडीओने पैसे किती घेतले किंवा काय झाला, आता विषय ओपन झाल्यामुळे सरळ सरळ लोकांनी सांगितलं की आमच्याकडून पैसे घेतले, आम्ही एवढे एवढे पैसे दिले.
मजुरीने काम न करता यंत्रणेने काम करून आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे आणि या गैरव्यवहारातील पस्तीस ते चाळीस हजार रुपये प्रत्येक विहिरी मागे असे चाळीस विहीर मंजूर एकाच गावामधून चाळीस विहिरी मंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामध्ये आर्थिक व्यवहार गैरव्यवहार हितसंबंध ठेवून काम करण्यात आलेले असल्याने ग्रामपंचायत सदस्य अण्णासाहेब कदम यांनी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर समोर उपोषण आमरण उपोषण ठेवलेले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तर विभागीय सदर विहिरीचे कामही महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून चालू असल्याने आज आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतील दुसरे भ्रष्टाचाराचे पितळ उघडे पडत आहे. धन्यवाद. मी मनीष अग्रवाल, Rajnishtha न्यूज. आपण आज चौथं उपोषण आहे. सहा जून दोन हजार चोवीस पासून विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर समोर और ज्ञानेश्वर धायगुडे जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा दक्षता समिती सदस्य भारतीय जनसंसद हिंगोलीचे राहणार असून त्यांनी सहा तारखेपासून इथे आमरण उपोषण लावलेले आहे. त्यांची प्रमुख मागणी काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
तलाठी, मंडळाधिकारी, तहसीलदार यांना सह आरोपी करून संगनमताने करण्यात आलेल्या अवैध उत्खननाबाबत कारवाईबाबत पण या ठिकाणी बसले.
अवैध उत्खनन म्हणजे महसूल विभागाचा हा प्रश्न आहे. महसूल विभाग म्हणजे जे वाळू, खडी, रेती हे जे काही उत्खनन होतं या बाबतीत यांनी उपोषण लावलेलं आहे. आणि यामध्ये काय किती काय होतं ते किती म्हणजे भ्रष्टाचार किती काय होतं, कशी टक्केवारी असते, यामध्ये कोणकोणते अधिकारी गुंतलेले असतात, त्यांची कशी साखळी असते?
त्यामध्ये प्रथमतः जे गाव म्हणजे ग्राउंड लेवलचा कर्मचारी म्हणजे तलाठी, मंडळाधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार आणि हा तालुक्याच्या ठिकाणी एक गौण खनिज अधिकारी असतो आणि जिल्ह्याच्या ठिकाणी पण सुद्धा गौण खनिज अधिकारी असतो. या सर्वांच्या संगनमतानं रेती माफिया ज्या ठिकाणी उत्खननाच्या बाबतीत स्पॉट दिलेला असतो, गट नंबर दिलेला असतो, त्या ठिकाणी उत्खनन न करता इतर ठिकाणी हजारो ब्रास उत्खनन केलं जाते आणि या सर्वांना पाठीशी घालण्याचं काम हे महसूल प्रशासन करत असते. सदरील आपण जे निवेदन दिलं होतं ते मागील सहा महिन्यापूर्वी जिल्हा प्रशासनास निवेदन देऊन कळविलं होतं की आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यातील काही हायवा टिप्पर, इतर जिल्ह्यातील काही हद्दपार लोक आणि त्यांच्यामुळं सामान्य माणसाला दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे, त्यामुळं आपण सदरील प्रकरणात लक्ष घालून तात्काळ कारवाई करण्यात यावी. सहा महिन्यापासून काही मी सॅम्पल म्हणून शहरातील काही बांधकामाच्या ठिकाणी असलेला जे रेतीसाठा व ज्या ठिकाणी काही उत्खनन झालं अशा ठिकाणचे काही जीपीएस फोटो दिले होते. सदरील जीपीएस फोटो फोटोच्या अनुषंगाने त्यांनी कारवाई तर करणे सोडा, पण त्यांनी काय केलंय की ज्या ठिकाणी रेतीसाठा उपलब्ध आहे त्या ठिकाणचा तलाठी मंडळ अधिकारी यांनी रेतीसाठा इतरत्र हलवण्याच्या सूचना करून तो रेतीसाठा त्या ठिकाणाहून हलवण्यात आला. ज्या ठिकाणी उत्खनन झाले होते, त्या ज्या ठिकाणी उत्खननाच्या बाबतीत खड्डे होते त्या अनुषंगाने मी जीपीएस चे फोटो दिले होते प्रशासनास आणि फोटो देते वेळेस प्रशासनास मी स्पष्ट नमूद केलं होतं की मी दिलेले फोटो किंवा मी दिलेले जे काही उत्खननाच्या बाबतीत जे काही खड्डे आहेत ते जर मी दिलेले खोटे फोटो खोटे किंवा मी चुकीचा जर काही आरोप करत असेल तर ती कारवाई माझ्यावर करण्यात येईल. सहा महिन्यापासून सदरील प्रकरणात त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. त्यानंतर मी विभागीय आयुक्त यांना उपोषणाचा इशारा दिला. उपोषणाचा इशारा दिल्या दिल्यानंतर विभागीय आयुक्तांनी माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक पथक नेमण्याचा आदेश दिला. त्यानंतर जिल्हाधिकारी महोदयांनी एक पथक नेमले. त्या पथकामध्ये पाचही तालुक्याचे काही कर्मचारी, तहसीलदार, एसडीओ, मंडळ अधिकारी असे वगैरे कर्मचारी त्यामध्ये सामील होते. सदरील ठिकाणी समिती नेमल्याच्या नंतर त्या ठिकाणी सर्व समिती पोहोचली नाही. त्यामधील काही तांत्रिक अधिकारी, काही कर्मचारी पोहोचले आणि त्यांनी जे खड्डे रेतीच्या आणि जेसीबीच्या साहाय्याने सपाट सपाटीकरण करून टाकले होते, काही मोजके दोन तीन खड्डे शिल्लक होते, त्या ठिकाणाची ईटीएस द्वारे मोजणी करण्यात आली. पण ईटीएस द्वारे मोजणी करत असताना त्यांच्या लक्षातच आले नाही की या तीन खड्डे सुद्धा आपल्या आपल्या प्रमाणाच्या बाहेर याचं हे येऊ शकते, अहवाल येऊ शकते. त्यांना ते लक्षात न आल्यामुळे त्यांनी त्याची मोजणी केली. मोजणी केल्याच्या नंतर तो अहवाल मागील दीड महिन्यापासून त्यांनी दाबून टाकण्याचं काम केले. त्यांना आपण वेळोवेळी सांगत आलो की सदरील प्रकरणात पाणी नैसर्गिक किंवा अनैसर्गिक पाऊस येऊ शकतो. पाऊस आल्याच्या नंतर ते खड्डे खड्डे बुजल्या जाऊ शकतात. सदरील प्रकरणात म्हणजे नैसर्गिक किंवा अनैसर्गिक पाऊस तर आला नाही. पावसाची वाट पाहून सुद्धा पाऊस न आल्यामुळे त्यांनी सदरील खड्डे रेतीच्या, मातीच्या आणि जेसीबीच्या सहाय्याने सपाटीकरण केले. सपाटी ज्या ठिकाणी आपण जीपीएस अंतर्गत फोटो रेतीसाठ्याचे फोटो उपलब्ध करून दिले होते त्या ठिकाणाचा रेतीसाठा इतरत्र हलवण्यात आला. त्यामुळे सदरील प्रकरणात महसूल प्रशासनाची आणि रेती माफियाची साठगाठ असल्याचे स्पष्ट दिसून येते. त्यामुळे सदरील प्रकरणात त्यांनी आता मी या ठिकाणी मागील सहा दिवसापासून आमरण उपोषण करत आहे, तरी सुद्धा त्यांनी कुठलाही अहवाल किंवा कुठलीही कारवाई महसूल प्रशासन करत नाही. त्यामुळे माझं महसूल प्रशासनांना एक विनंती आहे की आता तरी तात्काळ कारवाई करून माफिया व अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
आपण बघत आहोत हिंगोली जिल्ह्यामध्ये वाळू माफिया, उत्खनन माफिया आणि महसूल विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय कसे भ्रष्टाचाराने बरबटलेले आहे. यांनी आपले आर्थिक हित संबंध साधून चौकशीची हेराफेरी करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही चुका नजरअंदाजाने झालेल्या आहेत आणि त्यामुळे झालेलं उत्खनन हे प्रमाणापेक्षा जास्त झाल्याने अहवाल तर तयार केला, परंतु तो जागेवरच आर्थिक हित संबंध ठेवून दाबण्यात आलेला आहे. तर आपण बघूया विभागीय आयुक्त महसूल विभाग छत्रपती संभाजीनगर काय कारवाई करतं आणि या आंदोलकांना काय न्याय मिळवून देतं त्याचे प्रतीक्षेत Rajnishtha न्यूज चॅनल छत्रपती संभाजीनगर. मी मनीष अग्रवाल, धन्यवाद.